सर्वात मोठा मिरची उत्पादक जिल्हा म्हणून नंदुरबार जिल्ह्याची ओळख आहे. परंतु यावर्षी मिरची पिकावर सततच्या पावसामुळे आणि ढगाळ वातावरणामुळे विषाणूजन्य रोग आणि अळीचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाल्यानं मिरची उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर जवळपास साडेतीनशे ते चारशे हेक्टरी क्षेत्रावरील मिरची शेतकऱ्यांनी उखडून फेकली आहे. तर नंदुरबार जिल्ह्यात जवळपास सात हजार हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर मिरचीचीच लागवड केली जाते. यावर्षी जिल्ह्यात झालेल्या सर्वाधिक पाऊस आणि ढगाळ वातावरण याचा पी-, मिरची पिकावर विपरीत परिणाम झाल्याचं दिसून येते. मिरची पिकावर मोठ्या प्रमाणात विषाणूजन्य, अ, खुबडा आणि अळीचा प्रादुर्भाव झाल्यानं जवळपास शा-, चारशे हेक्टर क्षेत्रावरील मिरची शेतकऱ्यांनी काढून फेकली आहे. तसेच हा प्रादुर्भाव वाढत असल्यानं आतापर्यंत दोन हजार हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतोय. त्याचा परिणाम उत्पादनावर होताना दिसून येतोय. तर मिरचीचे उत्पादन जे आहे ते मोठ्या प्रमाणावर घटलंय.
हॅलो, माझं नाव राजेंद्र भाईदास माळी, शहादा तालुक्यामध्ये आंध्रातला राहतो मी. तीन एकर मिरचीचे क्षेत्र आहे आपलं. ते त्याच्यामध्ये तीन एकरामध्ये पूर्ण व्हायरस पडून गेलेला आहे. ते आळी वगैरे पण जास्त पडलेले आहे. त्याला तीन एकरामध्ये अडीच ते पावणे तीन लाख रुपये खर्च झालेला आहे माझा. तर संपूर्ण प्लॉट बसलेला आहे. तर कमसे कम आठ दहा लाख रुपये एवढी उत्पन्न यायचे होतं, पण आता झिरो मायनसमध्ये मध्ये आहे. तर आता ज म्हणजे जास्तच खराब झालेली आहे. तर शासनाने ते भरपाई द्यावी भाऊ. विमामध्ये पण बसत नाही ते त्याच्या, पण द्यावी ही अपेक्षा आहे भाऊ. कारण खर्च पण माग पण औषधी मारलेली आहे मी, दहा दहा पंधरा पंधरा हजारची औषधी मारून पण काही उपयोग झालेला नाही आणि खर्च पण भरपूर लागलेला आहे. अडीच तीन लाख रुपये खर्च झालेला आहे. तर याच्यामध्ये भरपाई सरकारने द्यायला पाहिजे आपल्याला. तर त्याला विमा पण नाही आहे. ते शेतकरी आम्ही जगू कशावरती? हां, कपाशी झाली असते ते थोडेफार आले असते, पण मिरचीमुळे सगळं टोटल लॉस झाला. त्याच्यावर सरकारने काहीतरी खर्च द्यायला पाहिजे की हे पीक नंतर पुढचे पीक तरी लागू, त्याच्यामध्ये तर थोडंफार खर्च निघेल बुवा, एवढीच अपेक्षा आहे.
आज गौरी पूजन आहे. शिंदे परिवारात आज इलेक्ट्रिक विद्युत उपकरणावर चालणारी मोटर घेऊन त्यावर गौरी बसवल्या जातात. कालपासून गौरीच्या पाहुणचाराची महिला वर्गात लगबग सुरू झाली आहे. काल रात्री बारा वाजेपर्यंत सर्वांनाच आपल्या घरी गौराई आणल्या जात होत्या. तर आज सकाळपासून पूजेची तयारी सुरू झाली असून पूजेमध्ये आगाडा, केना, हराळी, तुळशीपत्र, बेल या सर्वांना गौरी पूजेमध्ये अतिमहत्व आहे. आज रात्री गौरींना पुरणाच्या पोळीचा नैवेद्य देखील दिला जातो आणि सकाळी आरतीच्या वेळेला गौरींना आंबील भाजी दिली जाते. या गौरी सणाला आंबील भाजीचे महत्त्व मोठ्या प्रमाणात आहे. तर आंबील बनवण्यासाठी ज्वारीच्या पिठापासून आंबील बनवतात आणि भाजी बनवण्यासाठी आंबाडापासून बनवतात. तर आंबील भाजी ही स्वादिष्ट लागते आणि शरीरासाठी पोषक असते. तर यावर्षी पूर परिस्थितीमध्ये आढळला.
धान्य आपण खातो त्याच्यापासूनच आपली लक्ष्मी सुरू होते. तर एक राशी असते मोठ्या लक्ष्मीची ज्वारीची आणि डाव्या लक्ष्मीची असते गव्हाची. तर कोणी कोणी पाच पण टाकतात, जास्तच्या प्रथेनुसार टाकायचे असतात. आणि राशीपासूनच आपलं सगळं सुरू होते ना.
हं, हं. आणि फराळाचं सुद्धा नियोजन असते ते किती?
फराळाचं पुन्हा फुलोरा म्हणून असतो तो, आणि फळं पण असतात. फराळाचं वेगवेगळ्या प्रकारचं आपण करू शकतो. आणि फुलोरा म्हणून असतो तो वर टांगायचा असतो तो लक्ष्मीच्या वरती.
अ, आंबील भाजीसुद्धा खूप मोठं महत्त्व आहे.
हो,
कशा प्रकारे आंबील भाजी बनवतात?
ते ज्वारीच्या पिठापासून बनवली असते किंवा टाळक्याच्या पिठापासून.
हं, हं.
आणि भाजी आंबाड्याची असते ती सकाळी स्टार्टिंगला त्याच्यापासूनच सुरुवात करावं लागते. भाजी आंबील भाजीपासूनच सकाळच्या स्वयंपाकाची सुरुवात होते.
आता जी सजावट आहे अ, ताई, अ, सजावटीमध्ये महिला सकाळपासून काल सकाळपासूनच परेशान होत्या. अ, कसा त्रास होतो तुम्हाला, काय सांगसाल?
सकाळ म्हणजे रात्रच, आदल्या दिवशीची रात्रच जागून काढावं लागते.
हं.
मखर वगैरे आदल्या दिवशीच करून ठेवावा लागतो आणि सकाळी पाचला महालक्ष्म्या उभ्या करतात.
म्हणजे महालक्ष्मीचा सण म्हणजे तुमच्यासाठी कटाळा येण्यासारखं काहीच?
नाही नाही, कंटाळा नाही आणि काहीही वाटत नाही, कारण प्रत्येकाच्याच घरी असतो तो महालक्ष्म्या. आणि बाकी काही कामं ठेवता येतील, पण ज्याच्या घरी लक्ष्म्या आहेत त्या मांडतातच.
आणि वीस ते कसं करता पाहता त्याकडे?
विसर्जनाच्या वेळी मग कोणी आदल्या दिवशी विसर्जन करते, कोणी दुसऱ्या दिवशी सकाळी करते.
शेत हं.
तर ज्याची ज्याची शेती आहे त्या शेतीमध्ये जाऊन तिथे पण चिखलाच्या लक्ष्म्या करतात आणि सगळं आपण जे पूजेला मांडलेलं असते ते घेऊन जावं लागतं.
हं. हं. हं.
तिथं कोणा मुली वगैरे असल्या सुवासिनी त्यांना जेवायला देतात किंवा मग तिथं कोणी असं तर वाटून टाकतात ते.
हं.
आणि तिथेच सगळं पाणी जे आपण फुलं वगैरे आहे ते सगळं तिथं शेतामध्ये टाकून येतात.
शेतकऱ्यासाठी तुम्ही शेतकरी आहात.
गौरीकडे सगळ्यांनाच माहिती आहे एवढी पूर परिस्थिती झालेली आहे.
हं.
नव्वद टक्के तर शेती गेलेलीच आहे.
हं.
पण आता यापुढे जे होणारं उत्पन्न आहे ते महालक्ष्मीपुढे एवढंच एवढीच प्रार्थना आहे की देवा सगळ्यांना त्याच्यातून वाचव आणि याच्या पुढचं पीक चांगलं येऊ दे.
हं.
पुणे मेट्रो विरोधात सार्वजनिक गणेश मंडळांकडून आंदोलन छेडण्यात आलंय. तर गणेशोत्सव सोहळ्याची धामधूम पुणे शहरात पाहायला मिळते आणि गणेशोत्सवाचा शेवटचा टप्पा म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी पुणे शहरात मोठ्या प्रमाणावर मिरवणूक पाहायला मिळते. आता याच मिरवणुकीला अडथळा निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. तर पुण्यातल्या जंगली महाराज रोडवरील संभाजी महाराज उद्यानासमोरील मेट्रो प्रशासनाने पादचारी पूल बांधलाय. या पुलामुळे गणेशोत्सवाच्या मिरवणुकीला अडथळा निर्माण होत असल्यानं पुण्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी या पदचारी पुलाखाली आज आंदोलन केलंय. आम्ही पर्यायी मार्गाचा स्वीकार करणार नाही असं स्पष्ट वक्तव्य आंदोलकांनी यावेळी केलंय.
या ठिकाणी महामेट्रोच्या वतीने जंगली महाराज रस्त्यावरती पादचारी पूल केवळ सतरा फूट उंचीचा करण्यात आलेला आहे, ज्यामुळे या पुढील काळामध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीला अडथळा ठरणार आहे. गणेश विसर्जन मिरवणूक ही अठ्ठेचाळीस तासाची न होता त्या गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीला शंभर तासाच्या वर लागण्याची शक्यता या ठिकाणी व्यक्त होत आहे. कारण की आमच्या सर्व गणेश विसर्जनाचे मिरवणुकीचे रथ हे पंचवीस फुटी बावीस फुटी आहेत आणि ह्या पूल सतरा फुटी असल्यामुळे आम्हाला या ठिकाणी अडथळा निर्माण होत आहे आणि त्यामुळे आम्ही ह्या पूलची उंची वाढवण्याची किंवा तात्पुरता ही काढण्याची या ठिकाणी गणेश उत्सव समितीच्या वतीने मागणी करीत आहोत.
पर्यायी मार्गासंदर्भात
याला पर्यायी मार्ग कोणताही नाहीये, कारण की या ठिकाणी एफसी रोड आहे, तो एफसी रोडवरनं कोणतेही जाऊ शकत नाही आणि गणेश विसर्जन या जंगली महाराज रोडवरती तीन विसर्जन घाट आहेत आणि त्याला त्यामुळे तिकडे काही एफसी रोडला विसर्जन घाटच नाहीये, तर पर्यायी मार्ग कसा काय शक्य आहे? आपणच आम्हाला सांगा, कोणताही पर्यायी मार्ग या ठिकाणी उपलब्ध नाहीये.
या ठिकाणी करणार आहोत.